अंबाजोगाई शहरात पोखरी रोड या ठिकाणी पिताजी नगरी उभारण्यात आली आहे. या पिताजी नगरीमध्ये शिवप्रसाद लाहोटी यांनी रहिवाशांना मूलभूत गरजासोबतच तेथील वातावरण हे पवित्र आणि रममाण असावे यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेतले आहेत. या भागातील रहिवाशांना श्रावण महिन्यात महादेवाच्या दर्शनासाठी धावपळ होऊ नये किंवा इतर कोठे जाण्याची गरजही भासू नये या हेतूने पिताजी नगरी येथे श्री केदारनाथ महादेव मंदिर उभारण्यात आले. या मंदिरात केदारनाथ महादेवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा व कलशारोहण सोहळा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात आणि भावविश्वात पार पडला. शिवप्रसाद लाहोटी, नितीन बाहेती व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून पिताजी नगरी उभारण्यात आली. ही पिताजी नगरी उभी असताना रहिवाशांच्या भविष्याचा विचार करून त्यांना मूलभूत आणि मुबलक सुविधा मिळाल्याच पाहिजेत ही त्यांची भावना होती. या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला व रहिवाशाला आपण चूक केली अशी भावना निर्माण होऊ नये यासाठी त्या ठिकाणचे वातावरण हे अधिक रममाण होण्यासाठी भक्तिमय वातावरणात नांदले पाहिजे यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात आले. दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी श्री केदारनाथ महादेव मंदिराची उभारणी केली आहे. या ठिकाणी रहिवाशांना आपले सण, उत्सव, परंपरा चांगल्या पद्धतीने व प्रसिद्ध वातावरणात पार पाडाव्यात यासाठी श्री महादेव मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. श्री केदारनाथ महादेव मंदिराची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता विधिवत पूजेद्वारे नामांकित पुरोहित व ब्राह्मण यांनी वैदिक पद्धतीने केली. मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण व आरती पार पडल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी पिताजी नगरी व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या हिंदू धर्मियांचा पवित्र असा श्रावण महिना सुरू करण्यात आला आहे. या सर्व कार्यक्रमासाठी पिताजी नगरी व परिसरातील भाविकांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सध्या हिंदू धर्मियांचा पवित्र असलेला श्रावण महिना सुरू असल्याने हा अनोखा योग शिवप्रसाद लाहोटी यांनी जुळवून आणल्याबद्दल उपस्थितांनी ऋण व्यक्त केले. तर हा कार्यक्रम पार पडण्यासाठी सौ आशाताई शिवप्रसाद लाहोटी, नितीन बाहेती, सौ शिल्पाताई नितीन बाहेती, अमित कुमार वर्मा व त्यांच्या सर्व सहकारी, व्यवस्थापनेमधील कर्मचारी व रहिवाशांनी परिश्रम घेतले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.